तालुक्यातील गट ग्रामपंचायत mohdi dalvi तसेच सारडी येथील जिल्हा परिषद आणि अंगणवाडीमध्ये mohdi dalvi येथील युवा सरपंच राहुलजी दळवी यांच्या उपस्थितीत शासनाच्या वृक्ष लागवडीच्या उद्दिष्टानुसार एक झाड आईच्या नावाने या उपक्रमाअंतर्गत शाळेंना तसेच अंगणवाडींना सरपंच राहुल दळवी यांनी झाडांची रोपे उपलब्ध करून दिली. या प्रसंगी शाळेचे शिक्षक आणि विद्यार्थी संख्येनुसार झाडांची रोपे सर्वांना वितरित करण्यात आली. शाळेच्या परिसरात विद्यार्थ्यांच्या तसेच शिक्षकांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले आणि वृक्ष संवर्धनाबाबत गावात प्रभात फेरी काढून जनजागृती करण्यात आली आणि विद्यार्थ्यांना निसर्गाचे संवर्धन का महत्त्वाचे आहे याबद्दल सरपंच साहेबांनी मार्गदर्शन केले. तसेच जे विद्यार्थी लावलेल्या झाडांचे संवर्धन करेल त्यांना पुढील वर्षी योग्य ते बक्षीस देण्यात येईल असे सुद्धा आश्वासन देण्यात आले. संपूर्ण दिवस विद्यार्थ्यांसोबत राहून खरोखरच सरपंच साहेबांना त्यांच्या लहानपणीची आठवण झाली. सरपंच राहुल दळवी गावाच्या सुधारणाकडे सातत्याने लक्ष देत असतात.